रक्षा खडसे यांच्या मुलीची छेडछाड, एकनाथ खडसे यांचा स्थानिक नेत्यांवर गंभीर आरोप. नमस्कार, मी प्राजक्ता. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावातील संत मुक्ताबाई यात्रेदरम्यान केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह काही मुलींवर टवाळखोरांनी छेडछाड केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली असून महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि रक्षा खडसे यांचे सासरे एकनाथराव खडसे यांनी या प्रकरणावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी या गुंडांना स्थानिक प्रतिनिधींचे संरक्षण असल्याचा गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या मते या गुंडांनी पोलिसांनाही मारहाण केली असून त्यांच्यावर गुन्हे दाखल असूनही ते जामिनावर सुटले आहेत. या प्रकरणात अद्याप ठोस कार्यवाही न झाल्यामुळे राष्ट्रवादी शरद पवारच्या नेत्या रोहिणी खडसे यांनीही नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्या मते 2 दिवस उलटूनही संबंधितांवर कार्यवाही न झाल्याने गुंडांना पाठीशी घालण्याचे काम सरकार करत आहे. या घटनेमुळे महिलांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत.
बघा, जे काही घटना 2 दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे. कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जे मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं. तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे 2-3 मुलं मी तिच्यासोबत पाठवले.
विशेषतः जेव्हा केंद्रीय मंत्र्यांच्या कुटुंबातील सदस्यही अशा घटनांना बळी ठरतात, तर सामान्य माणसांच्या लेकींचं काय, असा प्रश्न निर्माण होत आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.